या भ्रष्ट क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्यांचा करायचा काय? भ्रष्ट क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्यांचा करायचा काय?
हिंगोलीमध्ये काल बोगस डीएपी खत मिळून आलं होतं. त्यानंतर संबंधित दुकानावर कारवाई करण्यात आली आहे. मात्र या कारवाईवर शेतकरी संघटनेने संशय व्यक्त केला आहे. अधिकारी पैसे घेऊन सुमोटो कारवाई करत असल्याचा आरोप करत त्यांनी आज कृषी कार्यालयात पैशांचा हार घेऊन पैशांचा हार आणून अनोखा आंदोलन केलं आहे. आणलेला हार भ्रष्ट अधिकारी यांना घालून त्यांना पैसे देणार असल्याची भूमिका या शेतकऱ्यांनी केली आहे. नेमक्या काय मागण्या आहेत या शेतकऱ्यांच्या, जाणून घेतल्या आहे आमचे प्रतिनिधी.
आलं असं आज इथे या कृषी विभागामध्ये येण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारे खताचा तुटवडा होऊ देणार नाही, बियाणांचा तुटवडा होणार नाही. शक्य झालं तर आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर त्या ठिकाणी खत उपलब्ध करून देऊ, परंतु बांधावर काय, आमच्या गावात काय, आम्हाला कृषी दुकानावरही त्या ठिकाणी खत उपलब्ध मिळेल. त्याचा महत्वाचं कारण म्हणजे हे कृषी विभाग. या कृषी विभागाच्या आशीर्वादानं या जिल्ह्यातले काही व्यापारी बोगस बोगसरित्या अवैधरित्या डीएपी खतांचा साठा करून ठेवतायत. काल कृषी विभागाने कार्यवाही केली, त्यामध्ये शेकडो खतं त्या ठिकाणी शेकडो खताचे पोते त्या ठिकाणी सापडले. मग प्रश्न असा आहे, ज्यावेळेस शेतकऱ्यांना पाहिजे त्यावेळेस शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणजे अशा प्रकारे, आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याची कुठल्या प्रकारे नोंद नाहीये, कुठल्या प्रकारचं बिलिंग नाही. म्हणजे याचा अर्थ की तो जो काही व्यापारी आहे तो घरामध्येच त्या ठिकाणी वाळू मिश्रित खत तयार करत असावा आणि शेतकऱ्यांच्या माथी मारत असावा. त्याचं स्पष्ट म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांच्या जे काही टाळूवरचं, शेतकऱ्यांचं जे काही मड्यावरचं आहे, आम्ही त्या ठिकाणी लोणी खातो. शेतकरी कितीही मेले तरी आम्हाला घेणं देणं नाही, आमच्यावर कृषी विभागाचा आशीर्वाद आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी या ठिकाणी मरायचं, या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माथा पैसे कमवायचे, शेतकऱ्यांना खत द्यायचं नाही. आणि त्याला सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे कृषी विभाग आहे. कृषी विभागातले काही अधिकारी या व्यापाऱ्यांशी संगनमत करताय, या व्यापाऱ्यांजवळून पैसे घेतायत, थातुरमुतूर कार्यवाही करताय. काल कार्यवाही झाली एक वाजता, गुन्हा नोंदवला दहा अकरा वाजता. म्हणजे यांना कोणाचा आश्रय मिळतो, यांना कोणाच्या याला कोणाच्या ताटाखालचं वर्गण हे कृषी विभाग झालेला आहे, हाही प्रश्न आहे. म्हणून या सर्वांवर कार्यवाही व्हावी आणि या कृषी अधिकाऱ्यांनी, जे काय भ्रष्ट कृषी अधिकारी आहेत, यांनी व्यापाऱ्याजवळचे पैसे न घेता आमच्या बापाच्या घामाच्या दामाचे पैसे घ्या. आम्ही गावामध्ये भीक मागितली, शेतकऱ्याकडून एक एक रुपया जमा केला, आमच्या मायच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडलं, हे पैसे जमा केले आणि या कृषी विभागाकडे आलो, हे पैसे घ्या आणि या बोगस दुकानदारावर कार्यवाही करा, या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कार्यवाही करा. म्हणून आम्ही या ठिकाणी शेकडो शेतकरी या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण नोटांचा हार घेऊन.
बिलकुल हा हार आम्ही त्या अधिकाऱ्याच्या गळ्यात घालणार म्हणजे घालणारच, परंतु त्या अधिक जे काही जिल्ह्याचे कृषी अधीक्षक साहेब आहेत त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या काय मागण्या आहेत या लोकांवर कार्यवाही करणार, दुकानदाराचा परवाना रद्द करणार आणि हे जर नाही घातलं, दिवस काय गेलेले नाहीत, आम्ही त्या जे काही अधिकारी त्या दुकानदारांना पाठीशी घालत आहेत, जे काही अधिकारी त्यांना मिळून मिसळून पैशाची देवाणघेवाण करत असतील अशा अधिकाऱ्यांच्या तोंडालाही काळं फासणार आणि हे पैशाचा हारही त्यांच्या गळ्यात घालणार.
पण तात्पुरतं आपल्याला आश्वासन दिलेले, आपण माघार घेतलेली आहे.
नाही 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 माघार म्हणजे ते आता लेखी देणार आहेत. जोपर्यंत लेखी समाधानकारक असणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. तो अधिकारी जरी आत असन, अधिकारी जर लपून बसण्याचा प्रयत्न करत असेल तरी त्याच्या गळ्यामध्ये हार घालणार म्हणजे घालणारच.